तुम्ही बघतच असाल हे पेढे किती मस्त सॉफ्ट आणि सिल्की झाले आहेत आणि खायला तर त्याहूनही अतिशय सुंदर लागतात. हेच मथुरेचे कंदी पेढे घरच्या घरी कसे बनवायचे त्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे खायला अतिशय सुंदर लागतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि घरी बनवायला एकदम इझी आहेत आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. तर नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हेच पेढे आपण मार्केटमध्ये अगदी लाईनमध्ये दुकानं बघतो, त्याच्यामध्ये काचेमध्ये हे पेढे असे असतात. तेच पेढे सेम घरात कसे बनवायचे ते बघूयात. चला तर मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. बघा किती मस्त दिसत आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी शंभर ग्रॅम खवा घेतला आहे. हा खवा मार्केटमधून मी घेतला आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि ताजा खवा आहे. तर हा शंभर ग्रॅम होईल वजनी. आणि ह्या ज्या छोट्या वाट्या आहेत त्या चार वाट्या भरून हा खवा आहे. तर त्या चार वाटी खव्यासाठी मी एक वाटी भरून साखर घेतली आहे. तर आता त्याच्यासाठी आपल्याला एक चमचा साजूक तूप लागेल आणि थोडंसं जायफळ लागेल. खव्यापासून कंदी पेढे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कढई गॅसवर ठेवावी लागेल आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. तूप आता छान आपलं मेल्ट झालं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी खवा घालून घेते. हा खवा शंभर ग्रॅम आहे. ऑलरेडी तो सॉफ्ट आहे आणि खूप फ्रेश आहे. मी हा खवा मार्केटमधून आणला आहे. खूप छान प्रतीचा खवा मला भेटला. आता हा खवा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे तुपावर अशा प्रकारे. गॅस जो आहे तो स्लो फ्लेमवर आहे, त्याच्यावरच हे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याचा जो कच्चट थोडासा वास असतो तो निघून जाईल. तुम्हाला जर मिल्क पावडरपासून खवा कसा बनवायचा याची जर रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मिल्क पावडरपासून पण कंदी पेढे खूप मस्त होतात. तर आता आपला खवा थोडा पातळ झाला आहे एक दोन तीन मिनिटांनी. तर मी आता याच्यामध्ये साखर घालून घेते. तर इथे वजनी प्रमाणामध्ये साखर आपल्याला बरोबर पंचवीस ग्रॅम लागेल. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तीस ग्रॅमपर्यंत घालू शकता, पण पंचवीस ग्रॅम हे प्रमाण बरोबर परफेक्ट आहेत, कारण कंदी पेढे जास्त गोड नसतात. तर आता मी इथेही साखर घालून घेतली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसंच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मी जे नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला जर पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर Prerna Shirodkar या चॅनलला नक्की भेट द्या. खूप छान छान रेसिपीज असतात. आता साखर पण मेल्ट झाली. हे व्यवस्थित आपल्याला परत एकदा तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे साखर घातल्यानंतर. तर बघा, साखर घातल्यानंतर तीन चार मिनिटांनी असा कलर आलाय, सेम कंदी पेढ्यासारखा. आता मी इथे थोडंसं जायफळ किसून घालते. तुम्हाला जर इथे वेलची पावडर घालायची असेल तर वेलची पावडर पण तुम्ही घालू शकता, पण जायफळचा फ्लेवर जरा वेगळाच येतो आणि खूप मस्त लागतो या पेढ्यांना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी तर म्हणते बाहेर पेढे घेण्यापेक्षा अशा पद्धतीने घरात जर पेढे बनवलेत तर भरपूर पेढे होतात आणि खूप मस्त लागतात. आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेले पेढे आपण देवाला प्रसाद म्हणून देऊ शकतो आणि त्याच्यामध्ये काहीच भेसळ नसते. तर अशा प्रकारे आपलं हे मिश्रण जवळजवळ होत आलं आहे. पॅनपासून सुटू लागलं आहे, मिश्रण गोळा होतो, याचा अर्थ आपलं पेढे बनवण्यासाठी परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. आता हे थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. थोडंसं आपल्याला थंड करावं लागेल, तर मी आता हे थंड करण्यासाठी एक पाच दहा मिनटं ठेवून देते. तर पाच दहा मिनटांनी आपलं मिश्रण थंड झालं आहे, कोमट झालं आहे. तर आता आपण पेढे वळायला घेऊयात. तर अशा प्रकारे हातावर आपण वळून घेऊ. तर साईज आपण आपल्याला कुठची पाहिजे त्याप्रमाणे वळून घेऊ. मी आता ही छोटी साईज बनवते. छोटे छोटे पेढे दिसायला खूप मस्त दिसतात. छोटे मोठे दोन्ही साईज बनवून घेते. तुम्हाला एका साईजमध्ये बनवायचे असेल तर एका साईजमध्ये पण तुम्ही बनवू शकता. ही रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपट होते, अगदी वीस मिनिटात होऊन जातात. फक्त खवा घेताना जरा व्यवस्थित बघून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये भेसळ असण्याची पण शक्यता असते. खात्रीशीर दुकानातूनच विकत घ्यावा किंवा मिल्क पावडरपासून खवा बनवून त्याचे पेढे बनवावेत. मिल्क पावडरपासून खवा बनवून त्याचे पेढे कसे बनवायचे त्याची रेसिपीज मी नक्की शेअर करेन.
तर अशा प्रकारे हे छोटी मोठी सगळी साईज मी बनवलेली आहे. बघा Pedhe खूप मस्त दिसत आहेत आणि एकदम सॉफ्ट आहेत. तूप घातल्यामुळे त्याला मस्त चकाकी आली आणि तुपाचा फ्लेवर पण खूप छान लागतो याच्यामध्ये. विश्वास पण पटत नाही की आपण हे Pedhe घरात पण बनवू शकतो, पण बघा मी घरात बनवले आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, लहान मुलांना पण खूप आवडतील. मी कधी जर मंदिरामध्ये गेली तर स्वतः अशा हाताने बनवून Pedhe घेऊन जाते, याच्यामध्ये मला खूप आनंद होतो. तुम्ही पण एकदा नक्की असे करून नैवेद्य घेऊन जावा, मन खूप प्रसन्न होतं. आता हे अशा प्रकारे मी सगळे Pedhe वळून घेते आणि शंभर ग्रॅम खव्यापासून किती सारे Pedhe तयार झालेत बघा. खायला पण खूप टेस्टी लागतात. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमची मी खरंच खूप मनापासून आभारी आहे. परत भेटूया एका सुंदर आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you so much.